पाण्यावर बा लाईन सतवा लागली म्हणलं, लाईन कोणता फ्यूज गेला म्हणलं, कोणता फ्यूज गेला पाय म्हणलं जरासं.
अरे बापरे, मंदातला फ्यूज गेला हो, वरचा वरचा गेला म्हणलं काका, वरचा गेला म्हणलं. कसं करता म्हणलं, फ्यूज टाकायला कोणीच नाही ना आपल्याजवळ, काहीच नाही म्हणलं. आपण फक्त पाहायला आलो म्हणलं, इथं पाहायला आलो. मग काय तर आता फ्यूज गेला म्हणलं, कोण टाकत राजावा आता आपल्याला? ते माणूस पाहिजे आपल्याला लाईनमन. हां, मग काय तर डीपीवरचा फ्यूज आहे एक तर, याला कसं मोठा जर्मलचा जळा तर टाका लागते जरा. ते- त्याला पेंचीस पाहिजे, दोन पेंचीस पाहिजे त्याला. चला म्हणलं जाऊ दे, आपल्या मजूर निर्णय चालू आहे म्हणलं, तिकडे तिकडे जाऊ म्हणलं. चला जाऊ द्या, मी जातो म्हणलं मजूर पडे, मग जा लागते मला. हो हो तिकडे जातो म्हणलं. तुम्ही एक काम करा, तुम्ही चालले जा घरी म्हणलं. हो हो तेच म्हणलं लागलं.
हो हो चल निघून जाऊ, जाऊ दे. टाकते लेकाचे करून कोण टाकते, नाही तर मग आपण नंतर येऊन टाकू.
अरे दादा, आणि आम्हाला आहे ना पाच वाजता सुट्टी जा म्हणलं बरोबर. हा, सुट्टी जा म्हणलं बरोबर, निघाला म्हणलं आम्ही म्हणलं. हा, ते सांगायला लागली त्या दिवशी तुम्ही आम्हाला उशीर केला म्हणलं, आम्हाला जायला अंधारच पडला म्हणलं घरी म्हणलं. अहो ए माता माय बिचारे, पहिले निंदन कर, पहिले हे कर, हरभरा लक्ष दे इकडे. रोजाना आली तू, सुट्टी सुट्टी करत का? देतो ना थोडे वेळेवर सुट्टी, काय पाच दहा मिनिटं इकडे तिकडे होतेच ना. हा घे लवकर लवकर, आबाजी या लागले म्हणलं, तुमच्याजवळ आबाजी या लागले. ए पुऱ्या हो, बुडा आला, बुडा आला, बुडा आला म्हणलं, काही बोलू नका म्हणलं. बुडा आला म्हणलं, आबाजी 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 आला म्हणलं. पहा म्हणलं, घ्या पटापट खाली मान घाला. ए रुपे, मी काय म्हणतो, हे बा समोर समोर घे लवकर लवकर म्हणलं, आबाजी आला म्हणलं. हा, थांबलो नको म्हणलं, बरोबर हा बरोबर तास हा आणि बरोबर गवतच काय म्हणलं नाही चना खाडशीन, बुडा लई तपते म्हणलं. हा, म्हातारा आला म्हणलं, ते आला म्हणलं बुडा.
किती मजूर आहे झाबरू, किती आहे म्हणलं? हे पाच जणी, पाचच सांगितलं का?
आबाजी मजूर नाही ना, चारीकडे आता चारीकडे निंदन हे ते चा- चालूच आहे म्हणलं हरभऱ्याचं. आता कसे हे आपल्या बाया बांधलेल्या होत्या पातावरच्या, सांगितलं होतं म्हणून आले म्हणलं निंदाले आता. मग काय ते हे दुसरं दुसरं फेर चालू आहे ना आता लोकांचे निंदनचे, म्हणून निंदन चालू आहे सर्वांचे, म्हणून मजूर काही भेटायला लागले नाही. काय करता आता? हे पाच बाया आपल्या कशा आहे, हे तीन पोट्या आणि तीन मुली चालू आहे आता. काय बाजी मग जेवण जेवण करून आले का म्हणलं आबाजी? बाबा लई टाईट मार लागले आबाजी, तर काडी गिडी घेऊन आले बाबा. आबाजी तुम्हाला काय वावरात यायला लागतं म्हणलं, काल चक्कर मार लागते आहे ना शांताराम काका आहे ना? हा?
ओय चिमणी घुबडे, माझ्या नावावर वावर आहे म्हणलं, कुणाच्या नावावर नाही म्हणलं, वावर मावाला आहे म्हणलं. मध्ये या लागते म्हणलं चक्कर माराय, हे काय ठेवते? हा मग काय तर फक्त हिशोब हिशोब त्यांच्या हातात आहे म्हणलं, वावर आपल्या नावावर आहे म्हणलं. चिमणी हो, आतापासून त्यांच्या नावावर केलं तर ते उगाच मात करून सर्व हे करून टाकून म्हणलं. हा मग काय तर शेती करणं कोणाला हे आहे का? पैसा राबराब करून हे केलेलं आहे म्हणलं मी. माहीत आहे तू म्हातारा हो, पण आता इकडं खावा म्हणलं.
हो, चिमणे घे ना घे ना, अर्धा तास उरला ना, अर्धा तास टाइम आहे ना, पटापट पटापट घे ना. हा काय बडबड करायला लागली, बुड्याला काऊन सतवता, बुड्याला काऊन सतवता म्हणलं. कसे आले आबाजी तर आबाजीला काय सतवता म्हणलं बिनफालतू.
झाबरू, हे हे डबर झाली का म्हणलं आपली पाच एकराची, ते झाली का म्हणलं निंदन म्हणलं? हा, इकडे आणलं का मग मजूर मग?
हो ना आबाजी, ते झाले म्हणलं, ते पाच एकर झालं म्हणलं तिकडचं. हो हो, चार पाच दिवसापासून मजूर चालू होते. आता हे साहेब बांधून पाच जण, तर पाच जणी हे कशा या लागलं म्हणलं आणि चालू आहे आता. आणि तिकडचे ट- आपला राहिला ना अजून पाच एकर राहिला म्हणलं. हे आता खोडणं खाडणं हे ते चालू होते यांचं जरासं. दोन दिवस त्यांना हरभरा खोडला, त्यानंतर निंदन खुरपण केलं, आता निंदायला लावा लागलो म्हणलं. हम्म चालू आहे, सोयीस्कर चालू आहे. का आबाजी, बुडी बुडी काय म्हणते म्हणलं? आबाजी, बुडी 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 काय म्हणते बुडी?
अहो चिमणे, गोष्टी नको हाकलू, घे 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 पहिले रप रप. हा, तू लग्न करते की नाही? नवरा गिवरा पाय ना का निंदत राहतं म्हणलं हरभरा निंदत निंद निंदत राहते का? हा, तुले नवरा पाहून द्यायला लागते बापा आता मला मलेच पाहा लागेल म्हणलं.
आबाजी, माझ्यासोबत लग्न करता का म्हणलं? माझ्यासोबत लग्न करता का म्हणलं?
बापा, तू देखणीत लईच भुरी आहे म्हणलं, भुरी लईच भुरी दिसा लागली म्हणलं. जसं काय एवढी भुरगड उजळ तास पडते एवढं असं म्हणू लागली. लग्न माय करतं का बरोबर? माय माय प्रॉपर्टी पाहा लागली का मला पाहा लागली? माझ्या जवानीला पाहतं का म्हातारा कोणाला पाहतं म्हणलं? हा, काही नाही डोंबड्या वानाची चिमणी. अव ए चिमणी, तू माझ्या प्रॉपर्टीला पाहा लागली म्हणलं.
मग काय तर बाप्पा आबाजी, काय राव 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 करायची गोष्ट हेच नाही राहत ना. मग काय तर म्हातारा बुडे एक दोन भाकरी थोपून दिल्या तर मग काही टेन्शनच राहत नाही म्हणलं. आणि सर्व मस्त टेन्शन नाही राहत ना तुमची बायको झाली की मग तर. मग काय तर ते बुडी आणि मी दोघी जण आम्ही राहतो म्हणलं. मग काय तर. डोमी बेजा खाजून घेते बाबा बुड्यासोबत. बुड्याला फालतूच हे शिडीवर आणते म्हणलं. बुड्या बुड्यासोबत काय खाजून घेता हो पुऱ्या? हो निघा चुपचाप. हा, काय आबाजी का काळजी लय करता? हा, बेजात भारी आहे बाबा पुऱ्या.
चाल घे भुरे, पटापट पटापट नेईन म्हणलं. चालू दे म्हणलं, पाता पाता चालू दे. रप रप लावत जा म्हणलं दररोज, नाही तर बस बसान म्हणलं. इकडून गेले आणि तिकडून आले आणि झाले बस. संध्याकाळ झाली, पाच वाजले, आजन झाली, सुट्टी द्या. झबरू, पुन्हाने फेकले का म्हणलं? पुन्हाने सर्व फेकून दिले का?
हो ना हो ना आबाजी, पूर्ण पुजाने फेकून दिले म्हणलं, पुजाने फेकले म्हणलं, फेकणंच चालू होते म्हणलं. म्हणून तर मी आता पूर्ण फेकले. आताच आराम केला बस जरासा. इकडे आलो म्हणलं यांच्याकडे. डीपीवर गेलो म्हणलं, डीपीवर फ्यूज तारते नव्हते म्हणलं. ते काकाजी ना मी लाईन गेली होती, टप्पे जोडले तिकडे, लाईन नव्हती. मग डीपीवरून त्याला म्हणलं, काकाले तुम्ही तिकडे जा म्हणलं, मी इकडे येतो म्हणलं. मग आम्ही मी मजुराकडे आलो म्हणलं इकडे. डीपीवर गेलतो, डीपीवर फ्यूज पाहिले, फ्यूज नव्हते तिथं, ते उडाला. ए, आपल्याला जवळ काहीच नाही आहे म्हणून आपण काही टाकलं नाही आबाजी.
असं का? बरं बरं बरं, राहू दे राहू दे टप्पे, उद्या जोडतो उद्या. हा, उद्या एखादा ते आपला हेच ना झाकटपाड्या येईल ना, झाकटपाड्या झाकटपाडा रोजदार आणि ते तुम्ही दोघं उद्या जोडून देजा मग पिंकर. हो हो, उद्या जोडून द्या आणि चालू द्या म्हणलं रपकन पाणी. हा, चण्यावर लक्ष ठेवा म्हणलं.
हो ना हो ना हो ना, चक्कर मारणं चालूच आहे, चक्कर मारणं चालू आहे, जिकडे तिकडे पाणी चालू आहे म्हणलं. आपलं काय आबाजी, वावराशिवाय काही नाही ना आपल्या जवळ. मग काय तर मात भरोशावर आहे ना सर्व. मग काय तर त्यामुळे झाडाखाली आता ते पाईप आणून ठेवले म्हणलं, पाईप. हो, स्प्रिंकलरचे पाईप आणून ठेवतो म्हणलं, ठेवले म्हणलं हो.